मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. यापैकी एक म्हणजे माता सरस्वतीला प्रिय फुले अर्पण करणे. चला तर मग जाणून घेऊया माता सरस्वतीला कोणती प्रिय फुले आहेत आणि या फुलांचे महत्त्व काय आहे. मंडळी, माता सरस्वतीला पांढरी आणि पिवळी फुले खूप प्रिय असतात. हे रंग शुद्धता आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. देवी सरस्वतीला अर्पण केलेल्या काही प्रमुख फुलांचा समावेश आहे. त्यातील प्रथम आहे कमळ. कमळाचे फूल पवित्रता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला अर्पण केल्याने बुद्धी वाढते. दुसरा आहे कनेर. कण्हेरीचे फूल हे सौंदर्य आणि आकर्षणाचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला अर्पण केल्याने मनाला शांती आणि स्थिरता प्राप्त होते. तिसरे आहे गुलाब. गुलाबाचे फूल हे प्रेम आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. माता सरस्वतीला अर्पण केल्याने भक्तीच्या भावना वाढतात. तिसरा आहे चांदणी. चांदणीचे फूल शांतता आणि शीतलतेचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला हे फूल अर्पण केल्याने मनशांती प्राप्त होते. पाचवा आहे झेंडू. झेंडूचे फूल हे समृद्धीचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. माता सरस्वतीला हे अर्पण केल्याने जीवनात यश प्राप्त होते. Chameli. चमेलीचे फूल सौंदर्य आणि आकर्षणाचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला अर्पण केल्याने मन प्रसन्न राहते. चंपाचे फूल. Champa ful हे अध्यात्माचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला अर्पण केल्याने आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होते. जुई. जुईचे फूल हे सुगंध आणि सौंदर्याचेही प्रतीक मानले जाते. हे फूल माता सरस्वतीला अर्पण केल्याने मन प्रसन्न राहते. आणि शेवटचे आहे अपराजिता. अपराजिता किंवा गोकर्ण हे फूल हे विजयाचे प्रतीक आहे. माता सरस्वतीला हे फूल अर्पण केल्याने सर्व कार्यात यश मिळते. मंडळी, माता सरस्वतीला फुले अर्पण करताना ती नेहमी ताजी आणि सुंदर असावीत. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतरच फुले अर्पण करावीत. माता सरस्वतीच्या मूर्ती किंवा चित्रासमोरही फुले ठेवावीत. फुले अर्पण करताना मनात शुद्ध भाव असावा. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा करताना फुलांचे विशेष महत्त्व आहे. माता सरस्वतीला फुले अर्पण केल्याने बुद्धी, विवेक आणि ज्ञान वाढते. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीचे या फुलाने पूजा केल्यास लाभ होतो. वसंत पंचमीला केलेले उपाय विशेषतः ज्ञान, बुद्धिमत्ता, आनंद, समृद्धी आणि यश मिळविण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. यंदा हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला Vasant Panchami साजरी केली जाईल. वर्ष 2025 मध्ये ही तारीख 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 सुरू होईल आणि 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:52 समाप्त होईल. मंडळी, या दिवशी सरस्वती पूजनामध्ये पिवळे वस्त्र परिधान करून सरस्वती मातेची पूजा करावी. पूजेमध्ये पिवळी फुले, अक्षता, हळद कुंकू अर्पण करावे आणि माता सरस्वतीच्या मंत्रांचा 108 वेळा जप करावा.
सरस्वती यंत्र किंवा सरस्वती कवच पाठ करा. हवनात तूप, गुग्गुळ आणि मध अर्पण करावे. विद्यार्थ्यांचे ज्ञान आणि स्मरणशक्ती वाढवणे विशेषतः फायदेशीर आहे. वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे आणि दान करावा. मंडळी, लक्ष्मी आणि सरस्वती या दोन्ही देवतांचा कृपाआशीर्वाद पाठीशी असेल तरच आपण यश, पैसा, प्रसिद्धी कमवू शकतो. कोणा एकाचा आशीर्वाद मिळून भागत नाही. लक्ष्मी उपासक तर आपण असतोच, पण Vasant Panchami निमित्त सरस्वती उपासकही बनूया. कारण नुसता पैसा हाताशी असून उपयोग नाही, तर तो योग्य ठिकाणी कसा गुंतवावा, कुठे खर्च करावा, कोणत्या मार्गाने कमवावा हे कळण्यासाठी ज्ञान असणे आवश्यक आहे. ते सरस्वती मातेच्या आशीर्वादाशिवाय मिळतच नाही. दसऱ्याला आपण शस्त्र आणि शास्त्र पूजा करतो, त्याचबरोबर वसंत पंचमीला सरस्वतीची उपासना करणे आवश्यक असते. मंडळी, वसंत पंचमीच्या मुहूर्तावर नवीन कामं सुरू करण्याचा नियम आहे. या तिथीला मुलांचे मुंडन करणे, अन्नप्राशन करणे, मुलांना शाळेत दाखल करणे या गोष्टी करणे शुभ मानले जाते. वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे नवीन कपडे घातले जातात. या दिवशी काही वस्तूंचे दान देखील केले जाते, ते खूप शुभ मानले जाते. वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर अन्नधान्य दान केल्यास घरात शुभ परिस्थिती निर्माण होते. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी अन्नदान केल्यास घरातील अन्न भांडार कधीच रिकामे होत नाहीत आणि संपत्ती आणि धान्याने भरलेले राहते. वसंत पंचमीच्याच दिवशी गरीब आणि गरजू मुलांना शिक्षणाशी संबंधित वस्तू दान केल्यास त्याचा फायदा होतो. एवढेच नाही तर आपली आर्थिक स्थितीही चांगली असेल तर एखाद्या विद्यार्थ्याचा वार्षिक शैक्षणिक खर्च अंगावर घेऊ शकता. एखाद्याला ज्ञानार्जनाची संधी देणे हे महापुण्याचे काम आहे. मंडळी, एकाग्रतेसाठी दररोज सकाळी सरस्वती वंदनाचे पाठ घ्यावे. सरस्वती देवीचे चित्र हे अभ्यासाच्या ठिकाणी ठेवावे. यामुळे नक्कीच चांगले परिणाम पाहायला मिळतात. ज्यांना ऐकण्यात किंवा बोलण्यात समस्या येत आहेत त्यांनी सोन्याच्या किंवा पितळेच्या चौकोनी तुकड्यावर ते लिहून ते धारण केल्यास लाभ मिळतो. तसेच या दिवशी बाळाच्या आईने किंवा मोठ्या धार्मिक व्यक्तींकडून बाळाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने मधामध्ये बुडवून ओम एम लिहावे, हे देखील शुभ असते. ते आईने किंवा मोठ्या धार्मिक व्यक्तींकडूनच करून घ्यावे. देवी सरस्वतीला आपण लिहिण्यासाठी एखाद्या पूजेच्या वेळेस ठेवा आणि तोच पेन तुम्ही वर्षभर वापरावा. वसंत पंचमीच्या दिवशी काळे किंवा निळे कपडे घालू नयेत. या दिवशी फक्त सात्विक अन्नच खावे.